आणि ज्यांचं गेल्या 10 दिवसापासून महाराष्ट्रापासून दिल्लीपासून पाक अमेरिकेपर्यंत नाव झालंय. अमेरिकेतलं लोक सुद्धा म्हणतात ते अनगर कुठं आहे ते राजन पाटील कोण आहे. ज्यांची ज्यांची सोय नाही त्यांच्या सगळ्यांची सोय करण्यासाठी भारतीय जनता पक्षानं पॅनल टाकलाय. आज आपल्या mohol शहराचं येणाऱ्या 5 वर्षासाठी भविष्य ज्यांच्या हातामध्ये आपण देणार आहे, ज्यांच्या नेतृत्वामध्ये आपण या ठिकाणी देणार आहे, असे mohol शहराचे भारतीय जनता पक्षाचे सगळे उमेदवार आणि खास करून या शहराच्या भावी नगराध्यक्षा शीतलताई क्षीरसागर, एवढ्या टाळ्यानं कसं जमेल? अख्ख्या गावातनं माणसं फिरवून फिरवून आणल्यात, तुम्ही दमवून टाकल्यात सगळे. एकदा जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. आणि यांच्या प्रचाराच्या शुभारंभाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांचं आराध्य दैवत नाथ महाराज ना, नागनाथ महाराजांचं दर्शन घेतलं, छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेतलं, अण्णाभाऊ साठेजींचं दर्शन घेतलं, अहिल्यादेवींचं दर्शन घेतलं, आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं दर्शन घेतलं आणि सगळ्या महबूब सुबानी दर्ग्यावर जाऊन दर्ग्याचं दर्शन घेतलं. आणि या सगळ्यांचं दर्शन घेऊन आज आपण भारतीय जनता पक्षाच्या या सगळ्या उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभाचा नारळ आज आपण या ठिकाणी फोडलेला आहे. आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले राज्य सहकार परिषदेचे अध्यक्ष, या भागाचे, या जिल्ह्यातले एक प्रभावी नेतृत्व, प्रभावी नेते आणि ज्यांचं गेल्या 10 दिवसापासून महाराष्ट्रापासून दिल्लीपासून पाक अमेरिकेपर्यंत नाव झालंय, अमेरिकेतलं लोक सुद्धा म्हणतात ते अनगर कुठं आहे, ते राजन पाटील कोण आहे? पाटील जो शिव्या खातो तोच मोठा होतो. त्यामुळं आदरणीय राजन पाटील मालक या ठिकाणी उपस्थित आहेत आणि भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या मध्ये आता पाटील साहेबांच्या येण्यानं प्रचंड मोठी ताकद, प्रचंड मोठी ऊर्जा आता निर्माण झालेली आहे.